संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या उत्सव समिती अध्यक्षपदी अशोक केकडे यांची तर उपाध्यक्षपदी अनंत गम यांची निवड करण्यात आली.
संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या 675व्या अर्थात षष्ठ शतकोत्तरी संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त सोलापुरातील श्री संत नामदेव शिंपी बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीनं प्रतिवर्षी सामाजिक उपक्रमांसोबतच महाप्रसादाचं देखील आयोजन केलं जातं. या निमित्तानं उत्सव समिती पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात येते. यंदाच्या वर्षी उत्सव समिती अध्यक्षपदी ज्येष्ठ समाजसेवक आणि गंगाई केकडे नगरचे सर्वेसर्वा अशोक केकडे यांची तर उपाध्यक्षपदी अनंत घम यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. याचवेळी उत्सव समितीचे अन्य पदाधिकारी नियुक्त करण्यात आले. यात उपाध्यक्ष म्हणून नामदेव उंडाळे, कार्याध्यक्ष म्हणून दिनकर चांडोले, खजिनदार भागवत मानकुसकर, संत नामदेव महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त सेक्रेटरी म्हणून अश्विन पुकाळे यांची निवड करण्यात आली. दरम्यान संत नामदेव महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन करण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. सूत्रसंचालन शिवराज नगरकर यांनी केलं तर आभार राजेश केकडे यांनी मानले.